Maharashtra चे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी पहाटे 3च्या सुमारास निधन झालं. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. गुरुवारी रात्री मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. यानंतर त्यांना उपचारासाठी हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळावर शोककळा पसरली आहे. मनोहर जोशी हे शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते होते. शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी जोशी होते. विधान परिषदेचे आमदार, मुंबईचे महापौर, विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे पहिले वहिले मुख्यमंत्री म्हणून अनेक पदं मनोहर जोशी यांनी भूषवली होती. गेल्या अनेक दिवसांपासून प्रकृती खराब असल्याने ते Maharashtra च्या राजकारणापासून दूर होते. त्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळावर शोककळा पसरली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.